नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझी व्हिडिओ बघत आहात. तर मी मधुर आणि Madhur Jadhav vlog YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर आज अं, आपलं हिंदीचा पेपर हा आणि मी असंच फिरत फिरत इलेलं आहे. तर म्हटलं मंदिरकडे इलं तर मंदिरच्या आतमध्ये जाऊन पाया पडून घेऊया रवळनाथ मंदिरच्या. तर अं, चला मी मंदिरकडे पोचलेला असे. आणि काल काय व्हिडिओ करू नाही मी, रविवार असल्यामुळे काही जावकत नाही, घरातच होतं. तर एक बॅकअपचा व्हिडिओ होतो हेरा डॅमचो, तर तो मी टाकलेला असे, तर बघून असेल तर बघून घ्या. तर मी मंदिरकडे पोचलेला असे, तर चला जाऊया आतमध्ये. तर मंडळी, असा रवळनाथ मंदिरचे एक फेरं घालूच लागता. म्हणजे सगळ्यांचे हे फोटो असत, म्हणजे लाकडी याच्यामध्ये मूर्ती कोरीव कामाने केलेली आहे. बघू शकतात, हर हर महादेव. तर मंडळी, रवळनाथ मंदिरच्या रवळनाथ देवाच्या पाया पडा निघलेला असं मी. आणि समोर पण अशी मंदिरं असतात, बघू शकतात तुम्ही बाजूक साईटीक. तर त्यांच्या पण आता बायनात पाया पडूया, कारण जाऊ काय पेपर आहे आमचो. तर मंदिर बघू शकतात, मस्त जा कलर बिलर केल्याने या. तर चला जाऊया आता. तर मंडळी, आता मी रूमवर इलेलो आहे आणि बॅग वगैरे घेतलं आहे. तर पहिला जाऊया कॉलेजकडे जाण्याआधी पहिला जाऊया चौकात, संतोष वगैरे कोणी इला काय बघूया आणि मग जाऊया कॉलेजकडे. तर चला जाऊया चौकात. तर मंडळी, आता मी चौकात दिलेला असं आहे आणि संतोषाने बघू शकतात त्या ठिकाणी थांबा जाते. संतोष भाई, आज बॅग कसं काय घेऊन आलेस? तर मंडळी, आता आम्ही कॉलेजकडे पोचलेलो असू. तर चला जाऊया वरती जाऊन बसाया. तर मंडळी, असं आमची पार्किंग आणि पेपरला आमच्या टाईम असा, त्यामुळे आम्ही वर्गात बसलेलो असू. टॉप एकदम वरच्या वर्गात येऊन बसलेलो असू. तर आता थोडं आराम करूया, अजून पेपरला खूप टाईम आहे. आत्ता वाजता एक, अजून एक तास आहे. तर मग भेटाय तुमका सगळी वाच येली ना, मग भेटाय. तर मंडळी, आता साहिल साहेब इलेले असत आणि अभ्यास करतात आणि यासाठी बघू शकतात मोजेस. तो बघ, तो बघ.
तर मंडळी या बघू शकता ते असा हायस्कूल. आणि आज काय कॉलेज एकदम शांत शांत हा. आणि मूड पण जरा माझं डाऊन हा, कारण दोन दिवसमध्ये गॅप पडली, सुट्टी पडली ना त्याच्यामुळे. तर मंडळी हे असत नंबर आणि याच्यात माझा नंबर हे बघा, हे असा माझा नंबर. तर चला जाऊया. तर मंडळी हे बघा, हे असा खरे गेला हा, हे असा संत्याचा नंबर. अंत्या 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 तुमचा पेपर कुठला आहे बे?
माझा पेपर आज कुठला आहे? बिझनेस इकॉनॉमिक्स आहे. तर मी पट्टी, एक स्किल, एक पेन घेऊन आलेलो आहे. तर आज लास्ट नंबरला आलेला आहे. तर.
तर मंडळी रिकामी रिकामी दिसता कॉलेज, कारण आपला ऑप्शनल विषयाचे पेपर चालू झालेले आहेत. जेव्हा कंपल्सरी विषय चालू होते ना पेपर, तेव्हा सगळी मुलं येत होती आणि आता ऑप्शनल असल्यामुळे त्यांचे ते विषय नाही, त्यांचेही विषय नाहीत, त्यामुळे पेपर जे आहेत तेच येतात, त्यामुळे सगळा रिकामी रिकामी वाटता. तर आमचा नंबर परत त्याच हॉलमध्ये इलेला. तर बघू शकतात हा आमचा नंबर इलेला. तर मंडळी ह्यो असा माझा नंबर आणि ह्यो आपलं बेंच. तर नितीन दा आपले आलेले आहेत आणि यांचा नंबर आम्ही शोधत आहे आता. तर बघूया ह्या ठिकाणी नंबर इलो आहे त्यांचा. मंडळी सगळी ह्या वर्गात बसलेली, पण एक मिस्टेक झाली, आमचे नंबर ह्या ठिकाणी येऊकच नाही आहेत. तर आमचे नंबर ह्या वर्गात इलेले आहेत. तर आता बॅग चपला बिपला ठेवूया. प्रदीपदा आपले इलेले आहेत. प्रदीपदा काय म्हणताय, हिंदीचा अभ्यास झाला? हां चालू आहे चालू आहे. चला बॅग ठेवूया चला. आता मी वर्गात जात आहे, पेपर लिहिते आणि मागीर तुमका भेटताय. तर चला.
A few moments later.
हे दोन तीन पेपरांका आमचो ह्या वर्गात नंबर इल्लो, पण ह्या टायमाक आमचो ह्या एक नंबर इलो. तर थांबा तुमका दाखयते माझा नंबर. तर मंडळी त्या बेंचवर माझा नंबर इलेलो. तर ह्या टायमाक आमचे नंबर बदललेले. आता पुढचे पेपर आता डायरेक्ट आमचो चौदा तारखेला शुक्रवारी. तर बघूया त्या पेपरात खंय नंबर येता. तर आता जाऊया आपण खाली. चला मी खाली उतरलेला असा आणि ग्राउंडवर सगळी हायस्कूलची मुलं आहेत, खेळतात. तर आता आमचो डायरेक्ट चौदा तारखेक पेपर आहे शुक्रवारी, इतिहासचो पेपर आहे, हिस्ट्री. तर चला जाऊया आपण आता चौकात.
तर मंडळी संतोष आता इलो. एवढा का लेट रे, एवढं का लेट?
तुम्ही गद्दारी करणार लेट म्हणून थांबलेला वर, तुझी वाट बघित मी थांबलो तिथे वर आणि तू आलास खाली.
मी आलो खाली, मी आलो खाली. ते बघ जा काय वय डायरेक्ट झेरॉक्स काढून आता ते भरूच पाहिजे.
डायरी काढू, डायरी काढून घेतला होता आम्ही.
ते कसे भरायचं सांग आता, कोणाची तरी बघून अं, भरूच पाहिजे आता.
मग भरायचं सांग
तर अं, मंडळी कॉलेज पण आमचे म्हणजे पेपर पण आमचे आता सुटले आणि हायस्कूल पण आता सुटला.
सरच नाही आता फोन करूचा डायरेक्ट.
प्रेम भाई डेपोत जाणार आहे
पेपर नाही तशी
का? तर मंडळी आता मी पोचलेलो असं बघू शकता चौकात आणि आमचं काशा भाऊ भेटलेला हा जामऱ्याचो. तर यांच्यासोबत आता आम्ही जाऊया डेपो. चला तर मंडळी आता मी डेपोत पोचलेलो असो आणि जाऊया आता गजादाकडे, चहा पिऊया थोडीशी. तर चला गजादा दोन चहा दे की.
गुळाची
यस यस गुळाची. तर संतोष तुझी बस लागली का बघ.
बस आली का? चला आता आपण जाऊया.
चला आता डायरेक्ट चौदा तारखेक भेटूया, डायरेक्ट चौदा तारखे शुक्रवारी.
चल बाय मंडळी, चौदा तारखेला ना? चला.
तर मंडळी संतोषला बाय बाय करा. बाय. चला तर मंडळी बघा दोन हजारची खरी नोट म्हणजे बघ,
खरीच आहे की बंद पडले, मग आता काय उपयोग तुझा?
खरीच आहे की खरं. आता आता उपयोग नाही की.
बघू चालता का ठेवू माझ्याकडे? बँकेत विचारले, बादच केला नी.
तर डेपो बघू शकतात कचकचीत भरलाय.
हो.
लाव लाव. तर मंडळी बोर्ड एक काढता हुआ त्याच्यावर झामरी लिहिलेला आणि ह्याच्यावर जामरी लिहिलेला आणि ह्या ह्यो बोर्ड माझो हा. बस बघू शकतात फुल पॅक. मंडळी आमची बस लागलेली आहे बघू शकतात. आणि मी जागा पहिलेच अडवून दिलेला आहे, मला माहित होती बस नंबर खायची आहे का, मी पहिलेच जागा अडवून दिली, त्यामुळे मला पुढची सीट गावलेला.
तिथलं एक इथे लावलं आणि एका साईडचं इथे लावलं ना. अरे.
तर मंडळी आता मी पोचलेलो असेल घरा. तर मंडळी मी आता घराकडे पोचलेलो असे आणि आजच्या व्हिडिओत काही इतक्या खास होत नाही, फक्त इतक्याच काय झाला की आमचे नंबर इलेले एक वेगळ्या वर्गात आणि आम्ही बसलो एका वर्गात, तितकंच विषय एक झालो, नाहीतर काय नाही. आज विहोक आज सगळा शांत शांत होता आणि माझं मूड पण नव्हतं इतकं चांगलं आज, कारण दोन तीन दिवस सुट्टी पडलेली आणि आळस ह्या झालेलो, आळस गेलेलो आणि आज म्हटलं इतके ॲक्टिव्ह नव्हते मी, तरी पण आपण ब्लॉग केलेलो असू. आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.